लायकी आहे का रे शेंबड्या, ए दारुड्या, ए गांजड्या गांजड्यानो? तुला नाही जर बारा बैलाचा चावऱ्या नांगर लावला नांगरा सगट तर नित्या आणि निल्या लक्षात ठेव. अरे बिगर मिशा बिगर दाढीच्या, अजून तुला बिगर दाढी आणि मिशा आले ना तुला गडी कसं म्हणाव रे, गडी कसं म्हणाव तुला? अरे नित्या आणि निल्या, तुमची तोंड म्हणजे तुमची थोबाड कुणासारखी आहे? तुमची तुझा बाप नारायण राण्यासारखी तर आहे का? अरे मातोश्रीमध्ये काम करणारा थपा त्याच्यासारखी तुम्ही दिसताय. तुम्हाला सांगतोय एवढी जर मस्ती आणि माज आली ना, ए निल्या आणि नित्या, ए बेवड्या अवलादीनो, आ मस्तीवान बोकडानो, कुठं यायचं सांग रे नित्या आणि निल्या, आम्ही तिथं येतो ना तर तू सांगील ना तिथं आम्ही येतो. अरे नित्या आणि निल्या, अरे तुम्ही नाच्या रे नाच्या, तमाशातला नाच्या आहे हा, आणि वर तोंड करून बोलतोय ह्याची डीएनए करा. अरे तुझी करणार डीएनए टेस्ट, तू कुणाची अवलाद आहे? तू त्या नित्या आणि निल्या राण्याला चेमटलंय चेमटलंय, जसं बैलाला चेमटते ती ना तसं नित्या राण्या आणि निल्या राण्या तुम्हाला दोघाला पण शिवसैनिकांनी चेमटलंय. आणि तुम्ही म्हणता ना कोकण, अरे तुझं ती कणकुली काय तुझ्या बापाचं नारायण राण्याच्या नावावर लिहिले का रे नित्या राण्या? तुमच्या बापाच्या नावावर आहे काय? अरे तुमची जर तू जर तू सांगत होता ना साहेब असं बोलले तर उद्धव ठाकरे तसं करतो, मग कुठं शिपूट घालून पळून गेला होता तू? कुठं गेला होता पळून? तू बिळात जाऊन बसला होता अंधाराच्या खोलीत, आणि साहेब गेल्यावर तोंडावर बारा वाजले तर कशात तसं एवढं एवढं सुरकुतल्याला थोबाड घेऊन बाहेर येऊन बोलतो होय रे तो? ठाकरे कुटुंबावर बोलायची तुझी अवकात नाही नित्या राण्या आणि निल्या राण्या. अरे तुम्ही दोघं कुणाची अवलाद आहे सांगा? तुम्ही दोघं नेपाळी आहात, तुम्ही तुमच्या घरी काय थपा येत होता होय रे? तुम्ही उद्धव साहेबावर टीका करता, तुझी लायकी आहे का रे शेंबड्या, ए दारुड्या, ए गांजड्या गांजड्यानो, हा पायात पाय तुझा अडकाय लागला आणि तुम्ही सांगा लागलाय शानपण शिकवताय. उगा जाऊ दे म्हणून का बसलो तर खालच्या पातळीवर जाऊन तुम्ही यापुढे जर असं बोलता ह्याच्यापेक्षा खालच्या पातळी तुझ्या देखील घरातली काढल्याशिवाय आम्ही आता स्वस्त बसणार नाही, तुमच्या देखील बायकाच काढल्याशिवाय आम्ही आता ग बसणार नाही. त्याला माहित नाही अजून आम्ही काय चीज आहे. तू नुसतं आता इथून पुढे उद्धव साहेबाला आरे रावाची भाषा करच, तुला नाही जर बारा बैलाचा चावऱ्या नांगर लावला नांगरा सगट तर नित्या आणि निल्या लक्षात ठेव, तुम्ही ब्या करून हातभर जीभ बाहेर काढली पाहिजे. अशा पद्धतीत तुम्हाला आता उत्तर आहे. तुमचं आता लय झालंय, तुमचं अत्याचाराचं आणि हे बोलण्याचं माप तुमचं भरलेलं आता सांडल्याशिवाय राहणार नाही. नितेश राणेच नेमका त्या नेमगंडूतल्या अवलाद आहे, त्याच्यामध्येच मुळात गडीपणा नाही. अरे त्यालाच भाजपनं चावी दिल्यावर तू फडफड करतोय, त्याच्यात काय हाय का मर्दपणा सांगा ना. अरे बिगर मिशा बिगर दाढीच्या, अजून तुला बिगर दाढी आणि मिशा आले ना तुला गडी कसं म्हणाव रे, गडी कसं म्हणाव तुला?
गड्यासारखे तुझ्या तोंडून भाषा शोभत नाही. निल्याला सांगायचं आहे, अरे तुम्ही उद्धव साहेबांची डी एन ए टेस्ट करायला निघाला, आदित्य साहेबांची करायला निघाला. अरे नित्या आणि निल्या, तुमची तोंड म्हणजे तुमची थोबाड कुणासारखी आहे? तुमची तुझा बाप नारायण राण्यासारखी तर आहे का? अरे मातोश्रीमध्ये काम करणारा थपा त्याच्यासारखी तुम्ही दिसताय आणि तुम्ही दुसऱ्याला टोमणं मारताय. अरे अपघातामध्ये अपघातामध्ये जन्मलेल्या नेपाळी अवलाद नित्या आणि निल्या, तुम्ही उद्धव साहेबावर बोलता होय रे, तुमची अवकात काय रे? नीच माणसानं लाज आणि आबरू कुठं घाण ठेवली? तुम्हाला सांगतोय, एवढी जर मस्ती आणि माज आली ना, ए निल्या आणि नित्या, ए बेवड्या अवलादीनो, आ मस्तीवान बोकडानो, कुठं यायचं सांग रे नित्या आणि निल्या. आम्ही तिथं येतो, नाही तर तू सांगील ना तिथं आम्ही येतो, नसेल तर आम्ही तिथं आम्ही सांगेल तिथं येऊ दे, नाही जर तुझं थोबाड फोडून काढले तर नाव शिवसेनेचं नाही, लक्षात ठेव. ए निल्या राण्या, पहिलं ना तुझं बघ येड्या, येड्या अकलीच्या कांद्या, काय रे तुला कळतंय? तू त्या भास्कर जाधवाच्या नादा लागतो रे. अरे भास्कर जाधव एकदा स्टेजवर चढल्यावर ना तुझा धुरळा करून टाकते तर. आणि तू नित्या आणि निल्या राण्या मुळात तुमचं काय झालं माहितीये का? खुडूक कोंबडीसारखं झालं रे, खुडूक कोंबडीने साहेब येऊन गेल्यानंतर ना तुम्ही नुसतं कुई कुई करायला दम नाही राहिला दम. अरे नित्या आणि निल्या, अरे तुम्ही नाच्या रे नाच्या, तमाशातला नाच्या आहे हा, आणि वर तोवाड करून बोलतोय हे जे डीएनए करा. अरे तुझी कर ना डीएनए टेस्ट, तू कुणाची अवलाद आहे, तू कुणाची पैदाइश आहे? ए नित्या आणि निल्या, पहिले ती तुम्ही सांगा, तुम्ही नेमकं नारायण राणेची जर पैदास आहे का, तुम्ही नारायण राणेची अवलाद आहे का, ही पहिलं महाराष्ट्राला सांगा. अरे तुम्ही नेपाळमध्ये पैदा झालेली अवलाद आणि इथं महाराष्ट्राचं राजकारण नासवायला लागलाय काय हो? आम्हीच खालच्या थराला जातो, नितेश राणे काय वरच्या थराला आहे का? नितेश राणे ज्या वेळेस मातीत शेणात जातोय त्यावेळेस तुम्हाला दिसत नाही. नितेश राणे शेण खातोय, शेण, म्हशीचं गायचं शेण खातोय त्यावेळेस तुम्हाला दिसत नाही. सगळा महाराष्ट्र वैतागला ह्या राणे कुटुंबाला. अक्षरशः राणे कुटुंब जर घावलं बिवलं कुठं ना तर चिक्कल तोडलं आणि ह्या नित्याला आणि नित्याला निल्याला हाणल्याशिवाय सोडणार नाहीत लोक. आम्हीच थांबायचं, आम्हीच थांबायचं. त्यांना काय टोचताय, त्यांच्या काय तोंडाला लगाम घालता येत नाही, त्यांना कुठं थांबवता येत नाही का? आम्ही का थांबायचं? आम्ही अजिबात थांबणार नाही. आता त्यांनी एक पाऊल पुढे उचललं का आम्ही चार पाऊल त्याच्या अंगावर गेल्याशिवाय राहणार नाही. आणि हे म्हणताय ना गाबडं, ए नित्या, ए गाबड्या निल्या आणि नित्या, तुम्ही काय म्हणता रे उद्धव साहेबाला शिपाई करण्यालायकी ना? अरे चक्रम, हे लाज आबरू सोडलेल्या ब्याकलीच्या कांद्या निल्या नित्या, अरे तुम्हाला उकंड्यावरचा कचरा उचल उचलायला पण कोण ठेवत नाही, ही तुमची लायकी आहे. उगं मेलेलं मड्यासारखं तुमचं काम झालंय भाजपच्या जीवावर, उगं हाय तेवढं तर बघा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.